नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
नमस्कार दर्शक हो, Pujyanagrinews मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. परंडा तालुक्यातील सोनारी परिसरात सापडलेल्या अज्ञात महिलेच्या खुनाचा तपास लागला. अनैतिक संबंधातून खून झाल्याचे उघड. उस्मानाबाद धाराशिवच्या स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाला तपास लावण्यात एका आठवड्यानंतर आले यश.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. 24 तास तातडीची वैद्यकीय सेवा, सुसज्ज ICU centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, सोनोग्राफी सेंटर, सर्व रोगांवरचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा.
तालुक्यातील सोनारी परिसरातील सीना नदीपात्रातील पाण्यात अज्ञात महिलेचा खून करून प्रेत पाण्यात फेकून दिल्याची घटना दिनांक 17 नोव्हेंबर रोजी उघडकीस आली होती. उस्मानाबाद धाराशिवच्या स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने खुनाचा तपास लावला असून 4 आरोपींना अटक करण्यात आली आहे. सोनारी परिसरातील हरणवाडा पुलाजवळ अज्ञात महिलेला ठार करून प्रेत पाण्यात फेकून दिल्याची घटना रविवारी दिनांक 17 रोजी सकाळी उघडकीस आली होती. या प्रकरणी अंबी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की पोलीस अधीक्षक संजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अनोळखी महिलेच्या खुनाच्या गुन्ह्याच्या तपासासाठी विशेष टीम तयार करून गुन्हा उघड करण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. सदर भागात CCTV फुटेजची पडताळणी करण्यात आली. त्यामध्ये एक संशयित वाहन दिसून आल्याने त्याचा मार्ग काढून प्रत्येक मार्गावरचे CCTV footage व तांत्रिक विश्लेषण व मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे सदर वाहन स्विफ्ट डिझायर असल्याचे निष्पन्न झाले होते. सदरचे वाहन हे पेडगाव येथे मिळून आले. वाहन चालक संदीप उत्तम तोरणे राहणार पेडगाव याला ताब्यात घेतले व चौकशी केली असता मयत महिला ही मूळ ब्राह्मणी तालुका श्रीरामपूर येथील असून तिचे गावातील विश्वास नामदेव झरे याच्यासोबत अनैतिक संबंध होते. ती विश्वास झरे यास नेहमी पैशाची मागणी करून त्रास देत होती. म्हणून विश्वास झरे यांनी संदीप तोरणे, सोमनाथ रामनाथ कराळे, महेश कुंडलिक जाधव दोघे राहणार ब्राह्मणी तालुका राहुरी जिल्हा अहमदनगर असे तिघांना मिळून एकूण 92,000 रुपये देऊन सदर महिलेचा काटा काढून टाका व तिला लांब घेऊन जाऊन मारून कोठेतरी फेकून द्या असे सांगितले होते. तिघा आरोपींनी दिनांक 16 नोव्हेंबर रोजी रात्री आपल्याला तुळजापूर येथे देवदर्शनासाठी जायचे आहे असे सांगून महिलेस स्विफ्ट डिझायरमध्ये घेऊन नेवासा फाटा घोडेगाव ते अहमदनगर, कडाकाष्टी ते जामखेड ते खर्डा ते आंबी या मार्गाने सोनारी गावाचे पुढे असलेल्या नदीच्या पुलावर रात्री अंदाजे 3च्या सुमारास सदर महिलेचा गळा आवळला व तिच्या डोक्यात दगड टाकून जीवे ठार मारले व पुरावा नष्ट करण्याकरिता तिला पुलावरून पाण्यात टाकले होते.
विशेष टीमने संदीप तोरणे यास ताब्यात घेऊन त्याने दिलेल्या माहितीच्या आधारे इतर तिघांना वंजारवाडी शिवारातून ताब्यात घेतले. आरोपींनी ताब्यात घेतलेल्या तिघांना गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता खून केल्याची कबुली दिली आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक संजय जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल मोरे, सचिन खटके, सुदर्शन कासार, पोलीस हवालदार विनोद जानराव, शौकत पठाण, प्रकाश अवताडे, जावेद काझी, अमोल निंबाळकर, समाधान वाघमारे, फरहान पठाण, पोलीस नाईक नितीन जाधवर, बबन जाधवर, चालक पोलीस अंमलदार प्रकाश बोईनवाड, विनायक दहीहंडे, पोलीस अंमलदार नागनाथ गुरव, सुनील मोरे यांच्या पथकाने केली आहे.